दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जुनी कामठी पोलीस स्टेशन हद्दीत 4 दिवसापूर्वी उन्नती मोटर्स महिंद्रा चारचाकी वाहनाचे शोरूम येथे अज्ञात आरोपीद्वारे सेक्युरिटी गार्डला मारहाण करून बांधून ठेवून जबरीने शोरूममधील 6,04,253 रुपये चोरून नेल्याची तक्रार फिर्यादी शशी शेंडे यांनी पोलीस ठाणे जुनी कामठी येथे दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात आरोपीचा शोध घेत असता गुन्हे शाखेचे वाहन चोरी विरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून तसेच तांत्रिक तपास करून उन्नती मोटर्स येथील कर्मचारी मोहम्मद रियाज वल्द गुलाब खान व मोहम्मद सोहेल वल्द असद अयूब खान, दोन्ही राहणार नागपूर, यांना गुन्हे शाखा येथे बोलावून सखोल विचारपूस केली असता दोन्ही आरोपींनी संगनमताने गुन्हा केल्याची कबुली दिली. आरोपीच्या ताब्यातून रोख रक्कम 2,36,060 रुपये व चोरीचे पैशाने खरेदी केलेले तीन मोबाईल फोन, एक कटर मशीन, एक होंडा SP 125 दुचाकी, एक हिरो होंडा पॅशन प्रो क्रमांक MH 31 CZ 5242 असा एकूण 4,91,060 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना अटक करून आरोपींना मुद्देमालासह जुना कामठी पोलीस ठाण्याच्या पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.